नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 चे या सदराखाली आज एकदम अतिशय महत्वाच्या आणि आनंदाच्या गोष्टीवरती आपण आज चर्चा करणार आहोत. ज्या गोष्टीची आजपर्यंत म्हणजे जसं 2025 ची एक्झाम झाली आहे 4 मे पासून, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो त्या गोष्टीला आजपासून सुरुवात झालेली आहे. ऑफिशियली NTA कडनं एक म्हणजे सॉरी MCC कडनं मेडिकल काउन्सिलिंग कमिटीकडनं एक नोटीस आलेली आहे, ज्याच्यामध्ये एक वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. कुठलं वेळापत्रक केलेलं आहे तर ऑल इंडिया कोट्यामध्ये तुमची जी काही प्रोसेस आहे ती कधीपासून आणि कशा प्रकारे राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठले कॉलेज इन्व्हॉल्व राहतील, काय राहतील, कुठल्या स्टेटमधल्या कुठल्या याच्यात पार्टिसिपेट करता येईल, याबद्दल सविस्तर चर्चा आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर त्यांनी जी काही MCC ने एक स्टेट वाईज एक टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे की कुठल्या तारखेपासून स्टेट वाईज तुमची काउन्सिलिंग चालू राहील, तर कुठल्या कोर्सला राहील, ह्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे एक महत्त्वपूर्ण माहितीबद्दल चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन दिलं जाईल. चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढची जी काही 2025 ची जी काही प्रोसेस आहे मेडिकल काउन्सिलिंगची त्याच्याबद्दल इत्थंभूत माहिती आमच्या युट्यूब चॅनलवर आम्ही एक व्हिडिओ मार्फत टाकत असतो, ती तुम्हाला प्रॉपर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्यासाठी काय करायचं आहे तर सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे. तर विद्यार्थी व मित्र, पालक मित्र, आज आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओचा आजचा विषय आहे की 2025 चं मेडिकल काउन्सिलिंगचे शेड्यूल जाहीर झालेलं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो की मेडिकलची काउन्सिलिंग कधीपासून चालू होणार आहे, त्याच्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागणार, कुठल्या विद्यार्थ्याला काय प्रोसेस करायची, कशा प्रकारचे रजिस्ट्रेशन करायचे, रजिस्ट्रेशन करताना कुठली कशी फीस भरायची, या संदर्भात आज आपण सविस्तर ह्या व्हिडिओ मार्फत चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, की MCC ने आज जी काही नोटीस जाहीर, वेळापत्रक जाहीर केलं आहे, याच्यामध्ये 15% कोट्यामध्ये म्हणजे ऑल इंडियाच्या कोट्याचं एक शेड्यूल जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी पहिल्या राऊंड पासून ते शेवटच्या राऊंड पर्यंत शेड्यूल दिलेला आहे. यामध्ये काही जर टेक्निकल एरर आला तर डेट्स मागे पुढे होऊ शकतात. त्यावेळेस MCC प्रत्येक वेळोवेळी ते नोटिफिकेशन आपल्याला पब्लिश करतात त्यांच्या वेबसाईटवरती, आपण ते आपल्या ग्रुपला टाकतो आणि तसंच व्हिडिओ मार्फत पण सांगतो. तर आजचं जे काही MCCचं शेड्यूल आलेलं आहे ऑल इंडिया कोट्याचं, यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की 16 तारखेला ज्या इन्स्टिट्यूट यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत त्या इन्स्टिट्यूटने आपापल्या सीट्स पब्लिश करणं गरजेचं आहे. तसंच 21 जुलै 2025 रोजी MCCच्या ऑल इंडिया कोट्याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते 21 जुलै 2025 पासून चालू होणार आहे. त्याचप्रमाणे ते संपणार कधी आहे तर हे संपणार आहे 25 सप्टेंबरच्या 27 सप्टेंबर ही लास्ट डेट असणार आहे. ही ऑफिशियली डेट कुणी मेन्शन केलेली आहे तर MCC त्यांच्या पोर्टलवरती वेळापत्रकमध्ये जाहीर केलेली आहे. तर आपण काय करूया, आज पहिल्या राऊंडपासून जे काय आहे वेळापत्रक पाहूयात. तर विद्यार्थी व पालक मित्र, 16 तारखेला 18 ते 19 तारखेच्या मध्ये सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय असतं, कुठल्या कॉलेजला किती सीट्स आहेत, कुठल्या कॅटेगरीला त्यातल्या किती सीट्स असतील, हे पूर्णपणे मेन्शन सीट मॅट्रिक्स मध्ये येत असतं. म्हणजे जागा विवरण यामध्ये ते तुम्हाला दिसलं जातं. त्याची ऑफिशियली त्याची PDF त्यांच्या पोर्टलवरती आपण त्या ग्रुपला पण शेअर करतो. त्याच्यामध्ये कुठल्या कॅटेगरीला किती सीट्स असतील याच्याप्रमाणे डिटेल दिलं असतं. हे कधी येणार, 18 ते 19 या 2 दिवसामध्ये सीट मॅट्रिक्स येईल. त्यानंतर 21 तारखेला ऑफिशियली रजिस्ट्रेशन चालू होईल. तर रजिस्ट्रेशन कुणी करावं, तर रजिस्ट्रेशन करावं कुणी, तर ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. या अगोदर आपण व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत, पण आताही तुम्हाला परत सांगतो की ऑल इंडियामध्ये कुठले इन्स्टिट्यूट असतात. तर ऑल इंडियामधले जे काही टोटल ऑल इंडियातले गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, मग ते महाराष्ट्रातले असतील, अदर स्टेटमधले असतील, याच्यामधले पूर्ण गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट यामध्ये पार्टिसिपेट करतात. त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या पण पार्टिसिपेट करतात. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीचे जे काही प्रोसेस असते ही ऑल इंडियामधनच होत असते, हे आपण अगोदर चर्चा केलेली आहे, ते पण असतात. तसंच एम्स कॉलेज जे आहेत आपल्या भारतामधले, ह्यांचीही प्रोसेस याच प्रोसेसच्या अंडर होते. त्याचबरोबर भारतामधलं एकमेव जे कॉलेज आहे AFMC arm force medical college, याचीही प्रोसेस याच्या अंतर्गतच होते. तर विद्यार्थी व पालक मित्र हो, याच्यासाठी काय करायचंय तुम्हाला, तर 21 तारखेला रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. रजिस्ट्रेशन 21 ते तुमचं जे आहे 28 तारखेमध्ये तुमचे रजिस्ट्रेशन चालू राहतील. तर रजिस्ट्रेशन करताना पहिल्या 2 दिवस म्हणजे 21 आणि 22 तुम्हाला पेमेंटची फॅसिलिटी याच्यामध्ये राहत नाही. पण तुम्हाला 22 तारखेपासून ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन 22 तारखेला संध्याकाळपासून ज्यावेळेस तुम्ही पेमेंट फॅसिलिटीमध्ये ज्यावेळेस जाताल त्याच्यामध्ये, तर 28 तारखेला रात्री जे काही सर्व्हर टाइम आहे रात्रीच्या 12च्या आतमध्ये तुम्हाला पेमेंट करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये काय असतं, तुम्हाला ऑल इंडियाचं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करायचं आहे तर तुम्हाला 4 ऑप्शन्स येतात की तुम्हाला कुठल्या कुठल्या इन्स्टिट्यूटला पार्टिसिपेट करायचंय. एक म्हणजे एम्स, दुसरं सेंट्रल युनिव्हर्सिटी, तिसरं म्हणजे गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आणि AFMC. तुम्ही ज्या पद्धतीने चॉईस सिलेक्ट करताल त्या पद्धतीने याची फीस असते, रजिस्ट्रेशन फीस असते. जसं की उदाहरणार्थ आपण जर डीम्ड कॉलेज बद्दल बोलायला गेलो तर याची रजिस्ट्रेशन फीस आहे 5,000, बट तुम्हाला त्याच्यासाठी काय आहे, सिक्युरिटी डिपॉझिट आहे 2 लाख रुपये, ते की रिफंडेबल आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आत्ताच आणि पालकांनी आत्ताच ठरवायचं की आपल्याला कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये पार्टिसिपेट करायचं, जेणेकरून तुम्हाला ते पेमेंटची तयारी करायची. पेमेंट बद्दल डिटेल जे आहे मी बायोमध्ये टाकून देईल की कुठल्या कोर्सला तुम्हाला किती पेमेंट लागणार आहे, कॅटेगरीनुसार काय ते पेमेंट द्यायचे, याच्या सविस्तर तुम्हाला बायोमध्ये सांगितलं जाईल किंवा ग्रुपला टाकलं जाईल.
त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी डीमचं ऍडमिशनची तयारी केलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी आपली नेट बँकिंग, मी याच्या आधीही सांगितलं होतं, आपली नेट बँकिंग चालू करून घ्या. का चालू करून घ्यायची? जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करा, तुमचे जे काही तुमचं पेमेंट त्यांना सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून देणार आहात. ज्यावेळेस ही प्रोसेस संपते MCC ची, आफ्टर प्रोसेस विदिन 90 डेज, मग it may takes 10 days, 15 days or 30 days or 90 days, in between 90 days ते पेमेंट रिफंड होतं. कुठं रिफंड होतं? ज्या अकाउंटहून तो तुमचं डेबिट झाले त्याच अकाउंटला ते 2 लाख क्रेडिट होतात. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी नेट बँकिंग चालू करणं खूप गरजेचं आहे. बरं, याच्यामध्ये आज बऱ्याचशा पालकांचं जसं ही दुपारी नोटीस आली आहे, व्हिडिओ बनायला थोडा टाइम लागला विद्यार्थ्यांनी पालकांच्या मीटिंगमुळे. याच्यामध्ये कोणी पार्टिसिपेट करायचं आहे तर एक गोष्ट उघड उघड आपल्याला दिसते, क्लिअर क्लिअर दिसते की जे काही कुठल्या कॉलेजच्या इंटेक आहे त्याच्यातल्या 50% सीट ह्या डिव्हाइड 5 कॅटेगरीमध्ये होतात. तो कुठल्या? जनरल, EWS, OBC, SC आणि ST. त्यामुळं काय आहे की एक गोष्ट लक्षात घ्या, 100 मधले 15 सीट 5 कॅटेगरीला डिव्हाइड होतात, त्याच्यामुळे अल्टिमेटली याचा कट ऑफ जास्त जातो. तर बरेचसे पालक म्हणतात सर आम्हाला 300च मार्क आहेत, 350च मार्क आहेत, 400च आहेत, 450, आम्ही पार्टिसिपेट करावं का? रजिस्ट्रेशन करून पार्टिसिपेट व्हायला काही हरकत नाही, पण तुमचा त्यावेळेस नंबर लागणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. लास्ट इयरला ऑल इंडिया कोट्यासाठी गव्हर्नमेंटच्या सीट्स होत्या 12,270, याच्याबद्दलही आपण सविस्तर व्हिडिओ बनवला होता. 12,270 सीट्स होत्या, ह्या पूर्ण भारतामधल्या होत्या, ना की महाराष्ट्रातल्या, ह्या पूर्ण भारतामधल्या होत्या गव्हर्नमेंटच्या सीट्स. त्या डिवाइड 5 कॅटेगरीमध्ये होत्या, त्यामुळे त्याचा कट ऑफ लास्ट इयरला भरपूर उंच गेलेला होता. आपण महाराष्ट्रातले पाहिलं लास्ट इयरच्या बऱ्याचशा गोष्टी मॅनिप्युलेशन झाल्यामुळे कट ऑफ रँकचा बराचसा काही गोंधळ झाला, त्याच्यात कट ऑफ वाढलेला होता. त्यामुळं इथं रजिस्ट्रेशन करताना तुम्ही तुमचा कोणी जर काउन्सिलर असेल, कुणी तुमचं जर जाणकार असेल त्यांना विचारून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. डीम्डवाल्यांनी आपला लास्ट इयरचा जो काही कट ऑफ आहे त्याच्यानुसार रँकनुसार तुम्ही रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही, कारण की डीमच्या फीस ह्या वर्षी बऱ्याचशा कॉलेजच्या वाढलेल्या आहेत. रजिस्ट्रेशन करताना, कॉलेजचे चॉईस फिलिंग करताना कॉलेजची फीस बघूनच तुम्ही त्याच्यावरती चॉईस फिलिंग द्यावी. बऱ्याचशा कॉलेजला फीसमध्ये इन्क्रीमेंट असते, काही कॉलेजला नसते. त्याच्यानुसार तुमचं रँकनुसार कुठलं कॉलेज तुम्हाला प्रेफर करायचं तुम्ही करा. जर तुम्ही आमची पेड काउन्सिलिंग असेल तर त्याला प्रॉपरली तुम्हाला गायडन्स केलं जाईल की कुठल्या कॉलेजला डीमवाल्यांनी करायला पाहिजे. आता डीम मध्ये दुसरं एक ऍडमिशन म्हणजे कुठलं, तर मॅनेजमेंटचं. त्याला मॅनेजमेंट नाही तर त्याला NRI Kota म्हणतात. ज्या विद्यार्थ्यांनी पालकांना याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे तर जो कुणी ह्या फील्डमध्ये किंवा ह्या NRIच्या ऍडमिशनमध्ये जो काही जाणकार माणूस आहे त्याच्यासोबत तुम्ही प्रॉपरली चर्चा करून तुमचे NRIचे डॉक्युमेंट, जेन्युइन डॉक्युमेंट, मार्केटमध्ये पाहायला गेलं तर खूप याचा उहापोह झालेला आहे, कुणी काही कुठल्याही पैशात सांगतं की असं असं डॉक्युमेंट म्हणतात, बट ह्या वर्षीपासून नियमावली अशी आहे की तुमचे डॉक्युमेंट एम्बेसीमधनंच व्हेरीफाय होणार, ते कॉलेजमध्ये नाही, एम्बेसीमधनं व्हेरीफाय प्रॉपरली होणार. तुमचा तो माणूस तिथं गेला होता नाही का इंटरव्ह्यूला, त्यांनी प्रॉपर डॉक्युमेंट दिलेत का नाही हे प्रॉपर पूर्ण स्क्रुटनी केली जाणार. जर तुमचे डॉक्युमेंट ते व्हॅलिड नसतील तर तुमचे ऍडमिशन कॅन्सल होईल. त्यामुळे NRIच्या ज्या काही ऍडमिशन बद्दल तुम्हाला जी काही माहिती असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर तुम्ही बेझिझक आमच्या नंबरवरती फोन करून घेऊ शकता आणि प्रॉपरली त्या प्रोसेसमध्ये जाऊ शकता. तर पहिला राऊंड 21 तारखेला ज्यावेळेस रजिस्ट्रेशन चालू होतील तर तो राऊंडचा जो काही चॉईस फिलिंगचं जे आहे हे 28 तारखेपर्यंत तुम्हाला त्याच्यात फॅसिलिटी आहे की 28 तारखेपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू देऊ शकता. त्याच्यानंतर तो काही रिझल्ट आहे हा 31 जुलैला लागणार. 31 जुलैला रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला जी काही ऍडमिशन प्रोसेस करायची आहे ती करायची आहे तुम्हाला 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्टच्या मध्ये. तुमच्या ज्यावेळेस रिझल्ट येतो, रिझल्टच्या दुसऱ्या दिवशी तुमचा प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर येतं, त्याच्यासाठी लागणारी प्रोसेस आहे तुमचे काउन्सिलर तुम्हाला सांगू शकतात प्रॉपर डॉक्युमेंट कसे न्यायचे, DD किती न्यायचा, काय न्यायचं आहे, तुम्हाला कुठल्या फॉर्मवर सही करायची नाही करायची. ही जी प्रोसेस आहे ही कंटिन्यू तुम्ही त्या शेड्यूल प्रमाणे बघायची. आपण शेड्यूल आपल्या ग्रुपला टाकलेला आहे आणि आपण आता सांगताना तुम्हाला सांगतोय की 21 जुलै ते 31 जुलै पर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग आणि रिझल्ट आहे. 1 ते 6 ऑगस्ट मध्ये तुमचं काय आहे तर तुमचं जॉईनिंग आहे. तर ही जॉईनिंग तुम्ही केल्याच्या नंतर तुम्हाला नेक्स्ट राऊंडला जायचंय, त्याच्यासाठी काय प्रोसेस असेल काही नाही, ही तुम्हाला त्या त्यावेळेस तुम्हाला तुमचे काउन्सिलर किंवा आम्हाला फोन करा, आम्ही त्याबद्दल सांगू शकतो. आजच्या ह्या शेड्यूल बद्दल आपण फक्त फर्स्ट राऊंड बद्दल बोलणार आहोत, कारण की 4 राऊंडचं जर बोलायला गेलं तर 21 जुलै ते 27 सप्टेंबर या पिरियडमध्ये सांगायचं गेलं तर खूप कन्फ्युजन होईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आनंदाची गोष्ट म्हणजे काय, ज्याला आपण वाट बघत होतो ज्या प्रोसेसला, ती प्रोसेस ऑफिशियली डिक्लेअर झालेली आहे की 21 जुलैला आपलं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. त्याचबरोबर MCC काय केलेलं, एक टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे. कुठली, जे काही स्टेट काउन्सिलिंग असतील, म्हणजे प्रत्येक स्टेटची वेगवेगळी सीईटी असते, सीईटी प्रोसेस असते, ऍडमिशन प्रोसेस असते, त्याच्यामध्ये कुठले प्रोसेस आहेत तर त्यांनी एक टेंटेटिव्ह तारीख दिली की स्टेटची तारीख कदाचित म्हणजे एक टेंटेटिव्ह की सांगितलं की तुम्ही 1 ऑगस्ट पासून तुमचे सॉरी 30 जुलै पासून तुम्ही तुमची काउन्सिलिंग करू शकता. ते तुमचा पहिला राऊंड जो आहे 14 ऑगस्ट पर्यंत तुम्ही कंप्लीट करू शकता. ही टेंटेटिव्ह डेट आहे. ह्याच्यात आता काही प्रत्येक स्टेटचं त्यांच्या त्यांच्या मॅनेजमेंटनुसार ही डेट ठरवतात की ह्या इन बिटवीन आपण हे शेड्यूल तयार करावं, कारण की ऑल इंडिया आणि स्टेट हे पॅरलल चालतात, वन बाय वन चालतात. अगोदर पहिला राऊंड ऑल इंडियाचा होतो, त्यानंतर स्टेटचा होतो, त्यानंतर परत ऑल इंडियाचा होतो. हे अल्टरनेट प्रोसेस चालत राहते. पॅरलली स्टेटला जे आहे त्यांचं लोकलचे दुसरे जे कोर्स असतात ते पण घ्यायचे असतात, ते की नीटच्या मार्फतच होतात. आता हे जे शेड्यूल डिक्लेअर केलेलं आहे ते कुठल्या कुठल्या कोर्सला केलेलं आहे तर MBBS, BDS आणि BSc nursing. All इंडियाचं जे शेड्यूल आहे तर ह्या 3 कोर्समध्ये त्याचं शेड्यूल जाहीर केलेलं आहे. तसंच तुमचं जी याचं आहे नीट UG काउन्सिलिंगचं जे आहे स्टेटचं, तर स्टेटमध्ये काय आहे तर BDS, MBBS, nursing, BMS, BHMS, physiotherapy, BUMS हे जे काही कोर्सेस आहेत medical courses, medical science courses, याचं शेड्यूल त्यांना द्यायचं असतं. त्यामुळं हे जे काही शेड्यूल आहेत 30 जुलैपासून स्टेटचे, आता याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस तुम्ही चॉईस फिलिंग वगैरे करताल याची ऑल इंडियाची त्याच पिरियडमध्ये येईल. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पालक मित्र तुम्ही सतर्क राहा, तुमचे डॉक्युमेंट प्रॉपर आहेत की नाही बघा, नसतील तर त्या तयारीला लागा.
स्टेटच्या काउन्सिलिंगला ज्यांना जायचं, स्टेटच्या काउन्सिलिंगच्या अगोदर पूर्ण डॉक्युमेंट वगैरे सगळे रेडी करून ठेवा. स्टेटची जे काही रजिस्ट्रेशन फीस वगैरे आहे, त्यातली काही तुमची फीस आहे, रिफंडेबल आहे, ते आहे, त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ पाहू. तर विद्यार्थी पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबू. आनंदाची बातमी की शेड्यूल चालू झालेला आहे. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी आपल्या ऍडमिशनसाठी स्वप्नातल्या कॉलेजला जाण्यासाठी तयार राहावं आणि 21 तारखेपासून रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. तर आपल्या डॉक्युमेंटच्या आणि त्याच्या बाबतीत पूर्णपणे तयारीने राहावं. <clears throat> पुढच्या काही माहितीसाठी आमच्या युट्यूबला चॅनलला कनेक्ट राहा किंवा व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट राहा. पेड काउन्सिलिंग मधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इथं 21 तारखेच्या नंतर झूम मीटिंग कंटिन्यू राहणार, त्यांना डेली अपडेट त्याच्याबद्दल भेटत राहणार. तुर्तास आजच्या व्हिडिओला अपेक्षा करतो की तुम्हाला आवडला असेल. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.